मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये सातपूरच्या प्रभागांपैकी प्रभाग क्रमांक दहा अर्थात अशोकनगर परिसर हा सर्वाधिक चर्चेत आला आहे. प्रचंड चुरस आणि पक्षांतर्गत स्पर्धा हे या प्रभागाचे वैशिष्ट्य असून एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सतरा या सहा पंचवार्षिक निवडणुकांचा आढावा घेतल्यास शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या तीनही पक्षाचे उमेदवार या ठिकाणी विजयी झाल्याचे दिसून येते. खरं तर आगामी महापालिका निवडणूक होण्यापूर्वी आपण एकोणीसशे ब्याण्णव पासूनचा विचार करू. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये हा परिसर प्रभाग क्रमांक दहा म्हणून ओळखला जात होता. तर एकोणीसशे ब्याण्णवच्या निवडणुकीमध्ये अशोक काका गवळी हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते, तर सदाशिव माळीदादा पराभूत झाले होते. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या निवडणुकीतही वॉर्ड पद्धतीने निवडणूक झाली. अशोकनगर, पिंपळगाव बहुला आणि परिसर समाविष्ट असलेल्या या मतदारसंघातून सौ रेखा नंदू जाधव या अपक्ष उमेदवार विजयी झाल्या होत्या. दोन हजार दोनची निवडणूक ही त्रिसदस्यीय पद्धतीने झाली. अशोकनगर, पिंपळगाव बहुला, सातपूर कॉलनी परिसर समाविष्ट असलेल्या प्रभाग क्रमांक आठ मधून अ गटातून शिवसेनेचे अशोक गवळी, ब गटातून शिवसेनेचे नंदुशेठ जाधव आणि क गटातून शिवसेनेच्या बाबाबाई नागरे हे तीनही नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले होते. दोन हजार सातच्या निवडणुकीतही वॉर्ड पद्धतीनेच निवडणूक झाली. वॉर्ड क्रमांक त्रेपन्न अर्थात अशोकनगर परिसरातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे शशिकांत जाधव हे विजयी झाले होते. शशिकांत जाधव यांना एक हजार सत्याहत्तर मते मिळाली होती, तर त्यांच्या विरुद्ध हिरामन रोकडे, बाळासाहेब जाधव, संतोष वाकचौरे, दिलीप नेरे, शिवाजी तनपुरे, राजेंद्र खैरनार, शांताराम कुटे, दादासाहेब पटेकर, नरेश सोनवणे, श्यामधर दुबे हे पराभूत झाले होते. दोन हजार सात मध्ये वॉर्ड क्रमांक ब्याऐंशी मधून राजेंद्र नागरे हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांना तेराशे सदोतीस मते मिळाली होती, तर त्यांचे प्रतिस्पर्धी सलीम मामा शेख अपक्ष उमेदवार यांना अकराशे पंचावन्न मते मिळाली होती. या निवडणुकीत मनसेचे शिवाजी शहाणे, भगवान पाटील, दीपक मौले, भारत भालेराव हे पराभूत झाले होते.
नाशिक महानगरपालिकेच्या दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये द्विसदस्यीय पद्धती होती, म्हणजे एका प्रभागातून दोन नगरसेवक अशी रचना होती. अशोकनगर पिंपळगाव बहुला हा परिसर प्रभाग क्रमांक अठरा म्हणून ओळखला गेला. प्रभाग क्रमांक अठरा अ मधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सुरेखा गोकुळ नागरे या तीन हजार चौसष्ट मते मिळून विजयी झाल्या होत्या. त्यांच्या विरुद्ध वैशाली संदीप पवार, माधुरी गणेश बोलकर, वृषाली नरेश सोनवणे, वसुधा धोंडीराम कराड या महिला उमेदवार पराभूत झाल्या होत्या. प्रभाग क्रमांक अठरा ब मधून शशिकांत हरिभाऊ जाधव हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विजयी झाले होते, तर त्यांच्या विरुद्ध क्रांती पालवे, सुपडू जाधव, नंदुशेठ जाधव, किरण बंदुरे, शांताराम कुटे, तुकाराम गवळी, शशिकांत गरुड, धनंजय खांडगीर, राजेंद्र नागरे, मिलिंद तारे हे उमेदवार पराभूत झाले होते. शशिकांत जाधव यांना चार हजार शंभर मते मिळाली होती. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये चार सदस्यीय प्रभाग पद्धती होती. या चार सदस्यांच्या प्रभागामध्ये अशोकनगर पिंपळगाव बहुला परिसराचा प्रभाग क्रमांक दहा होता. प्रभाग क्रमांक दहा अ मधून ओबीसी महिला गटातून माधुरी गणेश बोलकर चार हजार नऊशे पासष्ट मते मिळून भारतीय जनता पक्षातर्फे त्या विजयी झाल्या होत्या. तर तर त्यांच्या विरुद्ध वैशाली समाधान देवरे अपक्ष, वैशाली संदीप पवार अपक्ष, फरीदा सलीम शेख मनसे, वृषाली नरेश सोनवणे शिवसेना आणि प्रियंका अमोल सूर्यवंशी काँग्रेस या उमेदवार पराभूत झाल्या होत्या. प्रभाग क्रमांक दहा ब मधून भाजपच्या सौ पल्लवी स्वप्नील पाटील या चार हजार पासष्ट मते मिळून विजय झाल्या, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी मनसेच्या कलावती इंद्रभान सांगळे चार हजार चोपन्न मतांनी पराभूत झाल्या. अवघ्या अकरा मतांनी सौ कलावती इंद्रभान सांगळे पराभूत झाल्या होत्या. तर भारती मनोज चित्ते, मंदाकिनी अशोक गवळी, रेखा नंदू जाधव, प्रतीक्षा ज्ञानेश्वर नागरे, सोनाली किशोर पवार आणि शिल्पा संतोष झारेकर याही पराभूत झाल्या होत्या. प्रभाग क्रमांक दहा क सर्वसाधारण गटातून भारतीय जनता पक्षाचे शशिकांत हरिभाऊ जाधव हे पाच हजार तीनशे चौदा मते मिळवून विजयी झाले होते, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे शांताराम काशीनाथ कुटे यांना चार हजार दोनशे चौवेचाळीस मते मिळाली होती. याशिवाय माकपचे भिवाजी रामभाऊ भावले, राष्ट्रवादी काँग्रेसचे ऋषिराज खराटे, अपक्ष राजेंद्र नागरे, क्रांती पालवे, मनसेचे सोपान बबन शहाणे, अपक्ष धीरज शेळके आणि काँग्रेसचे विजय तिवडे हे पराभूत झाले होते.
प्रभाग क्रमांक दहा ड सर्वसाधारण गटातून सुदामदादा लक्ष्मण नागरे हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सहा हजार चारशे पंचेचाळीस मते मिळून विजयी झाले होते. तर शिवसेनेचे गोकुळ शंकर नागरे यांना चार चार हजार पाचशे बावीस मते मिळाली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी रवींद्र देवरे, अशोक नागरे, सीताराम ठोंबरे, दत्तू वामन हेही पराभूत झाले होते. निवडणूक झाल्यानंतर दीड वर्षांनी सुदामदादा नागरे यांचे निधन झाले. त्यांच्या जागेवर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे या बिनविरोध निवडून आल्या होत्या. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे चार नगरसेवक निवडून आले होते. आता श्रीमती इंदुबाई नागरे व सौ पल्लवी स्वप्नील पाटील हे दोन भाजपचे नगरसेवक शिवसेनेमध्ये गेले आहेत. लवकरच आम्ही सादर करत आहोत प्रभाग क्रमांक दहा भाग दोन. आपल्याला प्रभाग क्रमांक दहाचा तेहतीस वर्षांचा निवडणुकीचा आढावा कसा वाटला? चौऱ्याण्णव दोनशे बावीस चोपन्न आठशे पंच्याण्णव या क्रमांकावर अवश्य कळवा. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.